नमस्कार मित्रांनो, सोने खरेदीदारांना आजची खूप खुश खबर आहे. मागच्या 2-3 दिवसापासून सोने सतत उतरत आहे. मित्रांनो, मागच्या 2-3 दिवसापासून सोन्याचे वेळ आणि सोन्याचे भाव पूर्णपणे घसरत आहे. यात काही कारणे पण असू शकतात. मात्र किमान 10 ते 15 हजारांनी सोनं उच्चांकापासून खाली आलेलं आहे. 1,02,000पर्यंत गेलेलं सोनं आज चांगलंच 10-15 हजाराने घसरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आपण 22 कॅरेट, 18 कॅरेट आणि 24 कॅरेटचे प्रत्येकी दर पाहूयाच, मात्र त्या अगोदर याची कारणे तपासूया. यामध्ये महत्त्वाचं कारण म्हणजे डॉलरची मजबूती. अमेरिकन डॉलरची किंमत वाढली की सोने महाग होऊन खरेदी कमी होते. यामुळे मागणी घटते आणि दर खाली येतात. दुसरं कारण मित्रांनो मानलं जातं फेडरल रिझर्व्ह व्याजदराचे धोरण. अमेरिकेत व्याजदर वाढण्याची शक्यता असली की गुंतवणूकदार सोन्याऐवजी इतर ठिकाणी गुंतवणूक करतात. यानंतर मात्र परकीय पूर्ण गोष्टीत गुंतवणूक जी आहे सोन्याची कमी झाल्यामुळे आता सोन्याच्या किमतीतही उतार आलेला आहे. दागदागिन्यांचीही कमी आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, स्थानिक मागणीत कमी झाल्यामुळे या पूर्ण लग्नसराई किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत थांबल्या आहेत. यामुळे सोन्याचे दर एकदम कमी झाल्याचे पाहायला भेटतात. जागतिक जागतिक बाजारपेठेतही अस्थिरता आलेली आहे. युद्ध किंवा मोठे आर्थिक संकट नसल्याने गुंतवणूकदार सेफ हँड म्हणजे सोन्याकडे कमी वळतात आणि यानंतर मात्र सोनं आपल्याला चांगलंच पाहायला कमी भेटतं. नैसर्गिक बदलामुळे मार्केटमध्ये झालेले बदल हे सोन्याच्या भाव कमी करण्याच्या धोरणाला एक अनुकूल वातावरण देतात. मित्रांनो, आता आपण भावफलक बघूया. 18 कॅरेट सोनं, वजन 1 ग्राम, आजचा भाव आहे 7,044, तर कालचा भाव होता 7,045. यानंतर मात्र फरक 1 रुपयाचा असतो. वजन 8 ग्राम, आजचा भाव आहे 56,352, कालचा होता 56,360, फरक 8 रुपये. 10 ग्राम 18 कॅरेट सोनं, आजचा भाव आहे 70,440, कालचा भाव होता 70,450, 10 रुपयांनी सोनं उतरलं. 22 कॅरेटचा भाव पाहूया. वजन 1 ग्राम, 8,609 रुपये आजचा भाव आहे, तर 8,610 कालचा होता, म्हणजे इथंही सेम भाव आपल्याला पाहायला भेटतो. 22 कॅरेटला 8 ग्राम 68,872 रुपये, तर कालचा भाव होता 68,880. इथंही 8 ग्राम मागे 8 रुपयाची घट पाहायला भेटते. 10 ग्रामला 86,090 रुपये आणि आजचा भाव जे होता 86,090, कालचा भाव 86,100, म्हणजे 10चीच घट पाहायला. वजन 1 ग्राम 9,392 रुपये, कालचा भाव होता 9,393, म्हणजे 1 रुपयाची इथेही घट पाहायला भेटते.
8 ग्राम मागे 75,136 रुपये आजचा भाव आहे आणि कालचा होता 75,144. इथेही 8 रुपयाची घट पाहायला भेटते. आणि 10 ग्राममुळे 93,920 रुपये आजचा भाव आहे. कालचा 93,930, म्हणजे इथे जवळपास आपल्याला 10 म्हणजेच 10 रुपयाच्या आसपासची आपल्याला घट पाहायला, आपल्याला सोनं उच्चांकापेक्षा 10 ते 15 हजार रुपये कमी पाहायला भेटतं. म्हणजे सोनं 1,02,000पर्यंत गेलेलं आता आपल्याला जवळपास सोनं 88,000च्या घरात पाहायला. सोनं आणि चांदीच्या दरात जे आहेत सातत्याने आपल्याला घट होताना पाहायला भेटत आहे आणि ही गुंतवणूकदारांना एक आनंदाची बातमी मानली जाते. मित्रांनो, अशाच व्हिडिओच्या अपडेटसाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भाग.